नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी कुरकुरीत कारलं फ्राय कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी अर्धा किलो कारली घेतलेली आहे, एकदम फ्रेश अशी ही कारली घेतलेली आहे. आता ह्या कारल्यांची आपल्याला फोडी करून घ्यायची आहे. जो फुलाचा भाग आणि जो देठाचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्या फोडी करायच्या आहे. आता छोटं कारलं आहे त्यासाठी इथे मी दोनच फोडी करणार आहे. तर बघा, एकदम कोवळं असं कारलं आहे. आता कारलं जर निब्बर असेल तर त्याच्या बिया काढून टाकायच्या आहे आणि कोवळं असेल, तुम्हाला जर बिया आवडत असतील तर त्या ठेवायच्या, कारण बियासुद्धा अतिशय छान लागतात. कधी तुम्ही बिया तव्यावर फ्राय करून खाल्लेल्या आहे का? कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, अशा पद्धतीने आपण कारलं कट करायचं आहे आणि यातल्या बिया तुम्हाला शक्य होईल तेवढ्या काढून टाकायच्या आहे. अशा पद्धतीने काढून टाकायच्या आहे. बघा, आता हे सगळं कारलं आपण अशा पद्धतीने कट करून घेऊ आणि यातल्या बिया काढून घेऊ. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण सुकं कारलं करतो, पातळ कारलं करतो, फोडी करून करतो किंवा गोल गोल चकत्या करून ह्या तळूनसुद्धा घेतो. पण आपल्याला कारलं तळायचंसुद्धा नाही. अतिशय अगदी दोन चमचे तेलामध्येच आपल्याला हे फ्राय करायचं आहे. ज्यावेळेस माझ्या सासूबाई असं कारलं करायच्या त्यावेळेस मला आवडायला लागलेलं आणि ज्यावेळेस मी आम्ही आईच्या घरी होतो त्यावेळेस पातळ भाजी करायची, तीसुद्धा खूप छान लागायची. तर आता लहानांपासून मोठे नाक मुरडतात, भाजी आवडत नाही, कारलं म्हटलं का लगेचच त्या तोंड तोंड वाकडं होतं. तर तुम्ही ही माझी पद्धत वापरून हे कारलं फ्राय जरूर करून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल आणि आठवड्यातून तुम्ही चार वेळा तर नक्कीच बनवाल, इतकं हे चविष्ट होतं. आणि कारलं हे आपल्या आजारांवर खूप असं गुणकारी आहे, औषधी आहे, औषधी फळ आहे, फळभाजी आहे. तर बघा, असं आपण हे फोडी करून घेतलेले आहे. आता याला आपल्याला उकडून घ्यायचं आहे. आपण कारलं उकडण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे कारल्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहे. आता आपल्याला ह्या उकडून घ्यायच्या आहे, सत्तर ते ऐंशी टक्के उकडून घ्यायच्या आहे. ज्यावेळेस आपल्याला कारलं उकडायचं की त्यावेळेस कारलं हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण उकडल्यानंतर आपल्याला हे धुवायचं नाही, त्यासाठी आपल्याला आधीच स्वच्छ असं वरून धुवून घ्यायचं आहे. आता ह्या फोडी सगळ्या आपल्याला घातल्यानंतर यावरती आपल्याला घालायचं आहे मीठ. इथे आपण मीठ घालणार आहे आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फोडी या आपल्याला वर खाली करून घ्यायच्या आहे. खूप जास्तही शिजवायच्या नाही, जास्त जर शिजल्या तर त्याचा एकदम गाळ होईल आणि फ्राय करताना व्यवस्थित फ्राय होणार नाही.
आता आपण हे कारलं शिजवून घेऊ. तर बघा, सत्तर ते ऐंशी टक्के आपलं हे कारलं इथे शिजलेलं आहे. आता शिजलेलं कसं ओळखायचं, सुरी घ्यायची आणि त्याचं टोक ह्या कारल्यामध्ये घालायचं. बघा, पटकन असं जातंय, समजायचं कारलं आपलं शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. कारली एकदम कोवळी होती त्यामुळे पटकन अशी ही शिजल्या गेलेली आहे. आता यातलं पाणी आपण पूर्णपणे काढून टाकू. तिथे कारल्यातलं सगळं पाणी आपण काढून टाकलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला इथे एक मोठं ताट आणि त्या ताटामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला फक्त पिठापुरतं मीठ घालायचं आहे, कारण आपण कारलं उकडताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. त्यानंतर घालायचं आहे एक चमचा धना पावडर आणि इथे एक चमचा मी तिखटवालं पण आहे आणि कलरवालं पण आहे, मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा इथे आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला काही अजून मसाले घालायचे असेल ते घालू शकता, जिरा पावडर घालू शकता, हळद घालू शकता. तर आता हे सगळं आपण चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तांदळाच्या पिठाला सगळा मसाला लागला जाईल, आलं लसूण पेस्ट ही सगळ्या तांदळाच्या पिठाला लागल्या जाईल. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय छान आणि कुरकुरीत असे हे कारलं तयार होतं. तुम्ही डब्याला नेऊ शकता, कोणी पाहुणे मंडळी आले तरी काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही करू शकता. असं जर कारलं केलं तर तुम्हाला पाहुणे मंडळीसुद्धा विचारतील हे कशा पद्धतीने केलं, इतकी सोपी पद्धत आहे. बघा, हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं, एक एक फोड घ्यायची आणि फक्त ह्या पिठावर आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने प्रेस करायचे आहे, कारण कारलं ओलं आहे त्यातच हे सगळा मसाला चिकटला जातो. अशा पद्धतीने आपण सगळ्या फोडी ह्या या पिठामध्ये बुडवून घ्यायच्या आहे. बघा, अशा घोळवून घ्यायच्या आहे. सगळ्या फोडी मी मसाल्यामध्ये कोट करून घेतलेल्या आहे. दाबून दाबून अशा कोट करून घ्यायच्या, म्हणजे छान असा मसाला फोडींना व्यवस्थित लागला जातो आणि चिकटलाही जातो. आता आपल्याला कारलं फ्राय करायचं आहे. इथे मी जो रोजचा आपला चपातीचा तवा आहे तो गरम करायला ठेवला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला फक्त दोन चमचे तेल आणि असं पसरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यावरती एक एक फोड अशी ठेवून घ्यायची आहे.
तर बघा, सगळ्या फोडी मी इथे तव्यामध्ये ठेवून घेतलेल्या आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद ठेवायची आणि मंद गॅसवरच आपल्याला हे कारलं कुरकुरीत असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता जेवढ्या तव्यात बसतील तेवढ्या ठेवायच्या आणि दोन वेळा केलं तरीही चालेल. पाच पाच मिनिटांनी आपल्याला याला उलटपलट करायचं आहे. खूपही जास्त वेळ करायचं नाही, नाही ते काय होईल, याला कोट झालेला जो मसाला आहे तो गळून जाईल. इथे सहा ते सात मिनिटे झालेले आहे आणि आपण हे कारलं मंद गॅसवर परतण्यासाठी ठेवलं. आता सहा ते सात मिनिटे झालेली आहे. पुन्हा यावरती आपल्याला अगदी थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या फोडी वरची बाजू आहे जी कोरडी राहणार नाही. अगदी थोडं थोडंच घालायचं आहे, कारण आधी आपण तेल घातलेलं आहे आणि तवासुद्धा तेलकट आहे, त्यासाठी अगदी थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि आता ह्या फोडी आपल्याला सगळ्या पलटवून घ्यायच्या आहे. अगदी अलगद अशा आपल्याला पलटवायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने पलटवून घ्यायच्या आहे. छान असं खमंग कुरकुरीत कारलं तयार व्हायला लागलेलं आहे. पुन्हा आपल्याला सहा ते सात मिनिटे हे परतून घ्यायचं आहे किंवा फ्राय करून घ्यायचं आहे. खूप घाई करायची नाही, नाहीतर हे ओलं राहील आणि कुरकुरीत लागणार नाही. त्यासाठी आपल्याला हे सगळं उलटपुलट करून परतून घ्यायचं आहे. ते आपण सगळ्या फोडी पलटवून घेतलेले आहे. आता काय करायचं, सहा ते सात मिनिटानंतर खालची बाजूसुद्धा ही छान अशी परतल्या जाईल आणि कुरकुरीत होईल. तर काय करायचं, ज्या मधल्या फोडी आहे त्या कडेला ठेवायच्या आणि ज्या कडेच्या आहे त्या बाजूने ठेवायच्या आहे, म्हणजे एकसारख्या ह्या परतल्या जातील आणि कुरकुरीत होतील. आता सहा ते सात मिनिटांनी पुन्हा आपण ह्या चेक करायच्या आहे. ते पुन्हा सहा ते सात मिनिटे झालेली आहे आणि आता आपल्याला काय करायचं, ज्या आतमधल्या फोडी आहे त्या आपल्याला कडेला घ्यायच्या आहे. अशा कडेला घ्यायच्या आणि त्यानंतर ज्या कडेच्या आहे त्या आपल्याला आतमध्ये घ्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने आपण सगळ्या फोडी ह्या पलटवून घ्यायच्या आहे. तर सगळ्या फोडी पलटवून घेतलेल्या आहे, म्हणजे काय होईल, एकसारख्या ह्या कुरकुरीत होईल आणि परतल्या जाईल. असं आपल्याला सात सात मिनिटांनी दोन ते तीन वेळा करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं कारलं आपलं कुरकुरीत फ्राय होईल. याआधीसुद्धा मी किसून कारल्याची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर तुम्ही नवीन माझे व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी आवडली तर करून बघा आणि लाईक नक्की करा.
आपण दोन ते तीन वेळा सात सात मिनिटांनी कारलं हे उलटपलट करून घेतलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं हे कुरकुरीत कारलं आपलं फ्राय झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. करायला अतिशय सोपं आहे. आता ज्यावेळेस आपण कारलं परतायला ठेवतो किंवा फ्राय करायला ठेवतो त्यावेळेस आपण बाकीचं घरातलं सुद्धा काम करू शकतो आणि आपला वेळसुद्धा वाया जात नाही. तर आता ह्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही उपवास सोडवण्यासाठी हे कारलं नक्कीच बनवून बघा, सर्वांना खूप आवडेल आणि अतिशय टेस्टी असं हे कारलं तयार झालेलं आहे. आता हे कारलं तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागतं. जर एकदा तुम्ही हे कारलं जर खाल्लं की तुम्हाला आठवड्यातून चार वेळा तरी बनवायला सांगतील, इतकं हे कारलं टेस्टी लागतं. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी हे कारलं उपवास सोडवण्यासाठी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.